जिल्हा परिषद निवडणुकांची रणधुमाळी सुरू झाली आणि गावागावामध्ये प्रचार कार्य जे आहे त्या प्रचार कार्याला वेग आला. परंतु प्रचार कार्याला वेग आल्यानंतर ना अचानक मात्र अजितदादा पवार यांच्या निधनाची बातमी आली आणि वातावरण अत्यंत शांत झालं, स्तब्ध झालं, सुन्न झालं. ग्रामीण भागामध्ये तर अक्षरशः पवार कुटुंबियांना मानणारे जे काही खंदे कार्यकर्ते आहेत, ग्रामस्थ आहेत, यांच्यामध्ये एक दुःखाची लाट पसरली आणि ह्या ग्रामीण भागामध्ये जे प्रचाराची भोंगी आहेत ती अचानक बंद झाली, प्रचार बंद झाला आणि सगळं काही स्थिरावलं. आजही मी ग्रामीण भागामध्ये मंगरूळ पारगाव या ठिकाणी आहे. ग्रामीण जीवन जे असतं ते अनुभवायला तुम्हाला इथं भेटतंय. या ठिकाणी मंदिरामध्ये सुरू असलेला सायंकाळचा जो हरिपाठ आहे त्या हरिपाठ तुमच्या कानावर येत असेल आणि या हरिपाठाबरोबरच या ठिकाणी राष्ट्रवादीचे कार्यकर्ते मात्र कोणताही शोर न करता, कोणताही दिमागदार पद्धतीने गाड्या न लावता, भोंगी न लावता अत्यंत साधेपणाने प्रचार करताना आपल्याला दिसत आहेत. आणि या भागामधनं ज्या राष्ट्रवादीच्या उमेदवार आहेत, अर्थात त्या आहेत स्नेहलताई शेळके, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. ताई, प्रचार कसा सुरू आहे?
प्रचार अ, तुम्ही सांगितल्याप्रमाणे जे आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं जे आता आमच्या आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आपल्या पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादांच्या जाण्याने आमच्या सर्व राष्ट्रवादी कुटुंबावरती जे आहे ते एक अ, दुर्दैवी घटना त्या ठिकाणी घडली आणि सर्वच कुटुंब जे आहे ते त्या ठिकाणी अ, एक तीन दिवस शा- शासकीय दुखवटा देखील आपण अ, पाळला आणि तीन दिवस आम्ही कुठल्याही प्रकारचा प्रचार त्या ठिकाणी आपल्या मार्फत केलेला नाहीये. आणि आताही जेव्हा तीन दिवसानंतर त्या ठिकाणी प्रचाराला सुरुवात आम्ही कालपासून केली तर अतिशय शांतमय पद्धतीने सर्वांना, कारण ग्रामीण भागात शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये अजितदादांचं जे स्थान होतं किंवा त्यांनी केलेलं कार्य जे आहे होतं ते सर्वांच्या स्मरणात आहे आणि त्याच्यामुळं चटका लावून अ, जाणारी घटना
चटका लावून जाणारी घटना होती. आज पुन्हा एकदा प्रचार पूर्ववत सुरू झालाय, साधेपणाने प्रचार करताय, मतदारांपर्यंत पोहोचताय, कसा प्रतिसाद आहे?
प्रतिसाद चांगल्याच पद्धतीचा आहे, कारण मंगरूळ गावात आता आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत. तर मंगरूळ गावामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून अत्यंत चांगल्या प्रकारची कामं जी आहेत ती सर्वच जलसंधारणाची असतील, शिक्षण, आरोग्य ह्या स ही सर्व कामं जी आहेत, रस्ते जे आहेत ते अत्यंत चांगल्या पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मार्फतच ही कामं झालेली आहेत. त्याच्यामुळे आणि पहिल्यापासून हे गाव जे आहे ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विचारधारा मानणारं गाव आहे. अ, शरद चंद्रजी पवार साहेब असतील, अजितदादा असतील, यांच्या अ, धोरणांवरती त्या ठिकाणी विश्वास ठेवून काम करणारी ही लोकं आहेत. त्याच्यामुळे नक्कीच चांगल्या पद- प्रकारचा प्रतिसाद जो आहे तो त्या ठिकाणी सर्वांचा मिळतोय.
याही अगोदर तुम्ही या ठिकाणावरनं जिल्हा परिषद सदस्य होतात, त्यावेळेस या भागामध्ये नक्की कुठली कामं झाली?
या भागामध्ये जे आहे ते दोन हजार बारा ते सतरा या कालावधीमध्ये जेव्हा मंगरुळकरांनी अत्यंत चांगल्या मताधिक्याने मला त्या ठिकाणी निवडून दिलं, त्याच्यानंतर ज्या काही मागण्या मंगरुळ गावातील होत्या त्या काम त्या मागण्या ज्या आहेत त्या चांगल्या पद्धतीने पूर्ण करण्याचा प्रयत्न करत असताना जलसंधारणाची कामं आपल्या मंगरुळ गावामध्ये झालेली आहेत. त्याच्यामध्ये अनेक बंधारे आपण त्या ठिकाणी बांधलेले आहेत आणि आजही त्या बंधाऱ्यांमध्ये आपण जर बघितलं तर झापवाडीतला कुठला तो आपला धनगर बाबाचा बंधारा जो आहे तो अत्यंत चांगल्या पद्धतीने आजही तो डुंब भरलेला आहे आणि त्यांनी त्या ठिकाणी आशीर्वाद देतात की एक मनातून एक त्यांच्या आशीर्वादाची भावना आहे की तुमच्यामुळे ह्या भागाचा जो आहे ते त्या ठिकाणी जिरायती शेती शेती जी होती ती बागायती त्या ठिकाणी पाण्यामुळे झालेली आहे, त्याच्यामुळे ती कामं झाली. त्याच्यानंतर शिक्षण विभागामध्ये जे जिल्हा परिषद शाळांची रूम म्हणजे खो वर्ग खोल्या असतील किंवा मग संरक्षक भिंत असतील ही कामं झालेली आहेत. त्याच्यानंतर महिलांना ज्या काही वैयक्तिक लाभाच्या तत्कालीन योजना होत्या त्या सर्व योजना आपण मंगरुळ गावामध्ये महिला बालकल्याण विभागाच्या असतील, शेती विभागाच्या ज्या काही योजना असतील, कडबाकुट्टी किंवा पाईप वगैरे ह्या काही योजना असतील, त्या सर्व योजना जास्तीत जास्त पद्धतीने राजुरी बेल्हे मतदारसंघामध्ये
कृषी आणि शिक्षण त्याचबरोबर मूलभूत गरजा पूर्ण करण्याचा प्रयत्न केलाय. साधा प्रश्न आहे ताई माझा तुम्हाला की जनतेने यावेळेस सुद्धा तुम्हाला संधी का द्यावी?
संधी द्यावी, कारण एक अनुभवी मी आणि सक्षम नेतृत्व त्यावेळी दोन हजार बारा ते सतरा या कालावधीमध्ये केलं. कुठल्याही कामामध्ये माझा कुसूर केलेला नाही, कुठल्याही कामाची कमतरता त्या ठिकाणी आजही तुम्ही कुठल्याही म्हणजे राजुरी बेल्हे जिल्हा परिषद गटातील कुठल्याही विरोधक असो किंवा कुणालाही विचारलं तर त्यांच्याही तोंडातून तुम्हाला एकच वाक्य ऐकायला मिळेल की ताईंनी ज्यावेळी संधी मिळाली त्यावेळी अत्यंत ह्या विभागाचा भागाचा जो आहे तो मतदारसंघाचा कायापालट केलेला आहे. भरपूर अशी विकास कामं जी जी तत्कालीन योजना होत्या त्या सर्व योजना जास्तीत जास्त पद्धतीने आपल्या मतदारसंघामध्ये कशा येतील या पद्धतीने मी काम केलेलं आहे. त्याच्यामुळे मग काम केलेलं आहे त्याचा त्याची थापही आता मिळते, त्याचे आशीर्वादही मला मिळतात, त्याची जाणीवही लोकांना आहे. त्याच्यामुळे त्यांनीच त्या ठिकाणी मला उमेदवारी दिली असं मी म्हणेल की जनतेनेच परत चांगल्या पद्धतीची विकास कामं या बाब भागामध्ये व्हावीत आणि कामामध्ये कुठलीही कमतरता नसल्यामुळं किंवा कामामध्ये कुसूर नसल्यामुळं त्या ठिकाणी मला नक्कीच त्या ठिकाणी उमेदवारी जनतेने दिली.
माझं काम प्रामाणिक आहे आणि त्यामुळे प्रामाणिकपणाच्या पाठीमागे नेहमी नेहमी जनता आणि मतदार हा उभा असतो, त्यामुळे मतदार माझ्यासोबत उभा आहे असं ताईंचं स्पष्ट मत आहे. हे बाबा आहेत. बाबा नमस्कार.
नमस्कार.
काय तुमचं नाव काय आहे?
माझं नाव सखाराम नारायण लामखडे उर्फ नाना म्हणतात मला.
नाना.
हा, सखाराम म्हणतात.
नाना, या ठिकाणी प्रचार सुरू आहे राष्ट्रवादीचा, तुम्ही इथे बसलेले आहात.
हा.
शरद पवारांची तुमची कधी गाठभेट झाली होती का?
अहो आता काय आहे, शरद पवार आता साहेबांनीच आमचं सगळं चांगलं केलंय. आम्हाला हे अ, धरणं बांधून दिली, तेव्हापासून बाकी कामं आमची पवार साहेबांनी केली. हा, बाकी अ, आपले अ, बेनके साहेबांनी, त्यांच्या संग मी पहिल्या त्यांच्या आमदारकीच्या निवडणुकीला त्यांच्याबरोबर होते ना, अजूनपर्यंत बी त्यांच्याबरोबरच आहे.
बेनके साहेबांबरोबर तुम्ही काम केलेलं आहात.
हा, काम केलं त्यांचा कार्यकर्ता.
अतुल शेठचं काम कसं आहे?
आज अतुल शेटचं सुद्धा काम चांगले आहे आणि त्यांच्याबरोबर आम्ही आहेच आजही.
अतुल शेठ यांच्याबरोबर सुद्धा आहात तुम्ही.
हा, आजही आहे.
अजित दादा नुकतेच आपल्यातनं मध्ये गेले आहेत, दुःख काय आहे?
हा, नाही पण आता काय, हा चांगलं दुःखच आहे. आमचा एक तो नेता झाला आपल्यालाही, तरी पण आम्ही त्यांच्या पाठीमागं आहे.
या परिसरामध्ये ताईंची कामं आहेत बाबा?
हो, आहे ना, आहे. त्यांची काय किटूची कामं झाल्यात, परत आपल्या आम्हाला सभा मंडपाचं काम दिलं त्यावेळेस बारा अं, हा, आम्ही समाधानी, त्याचे समाधानी आहे.
समाधानी आहात तुम्ही ताईंच्या कामावर? ताईंच्या कामावर मी समाधानी आहे असे या ज्येष्ठ नागरिकाचं मत असलेलं आपल्याला दिसून येतं. या ठिकाणी अजूनही काही अम, बाबा आहेत. बाबा नमस्कार, काय चाललंय सध्या?
नमस्कार. काय कामधंदा चालू आहे.
काय शेतीमध्ये काय कामं चालली आहेत सध्या?
आता पाणी भरायचं, जनावरांना खाणं बिणं घालायचं, काय करायचं?
पाणी, पाण्याचा इथं भरपूर मुबलक प्रमाणामध्ये पाणी उपलब्ध आहे.
पाणी भरपूर आहे आम्हाला.
पाणी भरपूर आहे. आता हे सगळे इथले कॅनॉल असतील, इथले बंधारे असतील, हे कधी बांधले गेलेले आहेत?
ते एवढं मला नाही सांगता यायचं हो.
परिसराचा बाबा विकास झालाय?
हं, विकास झाला.
विकास झालाय.
हा.
हा जो झालेला विकास आहे याच्यावर तुम्ही खुश आहात?
याच्यावर खुश आहे, म्हणजे पाणीच आहे ना आम्हाला.
खुश आहात. अजून पण काहीतरी व्हायला पाहिजे, अजूनही काही गोष्टी अपुऱ्या आहेत पण त्या झाल्या पाहिजेत, असं काय?
काय हे राहिलेली कामं झाली म्हणजे ते ब- राहिलेलं आता ते पाटाचं उदगाळलेलं याचं चालूच आहे
काय राहिलेलं काय?
सभा सभा मंडपाचं
ना सभा मंडपाचं.
सभामंडप झालाय,
हं.
राहिलेले काम तिथं पत्र राहिले.
पत्र्याचं.
पत्र्याचं थोडंसं काम राहिलं, म्हणजे थोडीशी प- मूलभूत ज्या गरजा आहेत त्या पूर्ण झाल्या तर आत्ता समाधान आहेच, पण अजून पण आनंद वाटेल असं या ग्रामस्थांचं म्हणणं आहे. मावशी नमस्कार, काय चाललंय सध्या?
नमस्कार. काय शेती काम.
शेती काम सुरू आहे. हे एक आध्यात्मिक गाव आहे, आध्यात्मिक वारसा या गावाला लाभलेला आहे. सामाजिक कामामध्ये सुद्धा हे गाव नेहमी पुढे असतं. कसं एकंदर या भागाचा सगळा विकास वगैरे व्यवस्थित झालाय?
व्यवस्थित आहे, व्यवस्थित.
पाणी वगैरे सगळीकडे खेळतंय?
पाणी भरपूर आहे, भरपूर आहे.
पाणी भरपूर आहे. पूर्वी ही परिस्थिती होती?
हा, प- नाही, आम्हाला जसं आहे, हे कळतंय तसं पाणी भरपूर आहे.
पाणी भरपूर आहे. मग आता सध्या अडचणी काय आहेत?
आता अडचणी मालाला भाव देणे, सभा मंडप करणे. अं, मग आम्हाला फक्त एकच मागणी आहे का आमच्या मालांना भाव पाहिजे.
मालाला भाव पाहिजे. ताई, इथं बिबट्याची समस्या आहे?
आहे.
काय परिस्थिती काय आहे बिबट्याची इथं?
बिबट्या मस्त रोज कोणाला ना कोणाला भेटत.
बिबट्या दिसतोय तुम्हाला? दिसला कधी बिबट्या?
मला नाही दिसला अजून कधी.
नाही दिसला. परंतु या बिबट्याच्या प्रश्नासाठी काम झालं इथे?
नाही अजून.
काम झालं नाही. तुमची काय अपेक्षा असेल, जो निवडून येईल त्याच्याकडनं काय अपेक्षा आहे?
कोणाला काय अपेक्षा करायची?
बिबट्यांचा बंदोबस्त करावा, बिबट्यांचा बंदोबस्त.
बिबट्याचा बंदोबस्त करायचा म्हणजे झालं.
बिबट्यांचा बंदोबस्त झाला पाहिजे, कारण या परिसरामध्ये अनेक लोकांचा बिबट्याच्या हल्ल्यामध्ये मृत्यू देखील झालाय.
हा. हा, झालाय, भरपूर झाले.
त्यामुळे हा एक तुमचा प्रश्न आहे की ती एक समस्या सुटली पाहिजे. बाबा, काय अडचणी आहेत, काय घडलंय, काय बिघडलंय?
घडलं म्हणजे इथं बिबट्याच्या याच्यामुळं अं, लहान मुलं हे अशी शेतात काम करणारी याच्यावर हल्ले होतात आणि त्याच्यामुळं आम्हाला दिवसा लाईट जी चोवीस तास आपली चोवीस तास लाईट, त्याच्या दिवसा लाईट पाहिजे थ्री फीज, कारण रात्रीचं पाणी भरायला जाता नाही, दिवसा सुद्धा दिसतात ती बिबटी. त्याच्यामुळं हा ते हे पॉवर हाऊस झाले, पण आता ती दिवसा लाईट होण्याची गरज आहे. ती तीनच दिवस आहे आम्हाला फक्त, त्याच्यामुळे ती आठही दिवस दिवसा लाईट झाली पाहिजे. आणि हा या- या-
लाईट द्यावा या रस्त्याला आहे ना लाईट द्यावा.
लाईट नाहीये इथे, लाईट नाहीये रस्त्याला.
हा?
नाही
नाहीये पण
इथून मागे तुम्ही हे प्रश्न मांडले होते?
नाही, पण आता कसं बिबट्याचं भ्याव आहे ना, त्याच्यामुळे आम्हाला ह्या रोडला लाईट पाहिजे.
लाईटीची गरज आहे.
हा.
हा, लाईटची जास्त गरज आहे, कारण ऊसाचं क्षेत्र आहे सगळं आणि त्याच्यामुळे बिबटे लपून बसलेले असतात ते संध्याकाळच्या टायमाला.
काय नक्की या सगळ्या अडचणी तुम्ही सांगताय, या अडचणी कोण पूर्ण करू शकते?
शेळकेताई करतील पूर्ण, कारण त्यांनी अ, जिल्हा परिषदला पहिल्या वेळेस जे निवडून आले त्यावेळेस त्यांनी आम्हाला पहिल्यांदा लगेच सभा मंडप मंजूर करून दिला. आम्हाला इथं जागा नव्हती, ही उपलब्ध करायला त्यांनी सहकार्य केलं आणि ते कामं पण झाले.
कामं झाली.
हा.
रात्री नागोबा आणि दिवसा नागोबा आणि रात्री वाघोबा अशी परिस्थिती इथल्या नागरिकांची असलेली आपल्याला दिसून येते. परंतु निश्चित स्वरूपात एक चांगला सक्षम उमेदवार आम्हाला लाभला तर निश्चित स्वरूपात आमची प्रलंबित कामं सुद्धा मार्गी लागतील आणि ती क्षमता स्नेहलताई शेळके यांच्यामध्ये आहे असं स्पष्ट मत या नागरिकांचं असलेलं आपल्याला दिसून येतंय. आम्ही कोणाचा प्रचार करत नाही, मात्र नागरिकांचं जे सर्वसामान्य नागरिकांचं मत आहे ते प्रामाणिक मत पोहोचवण्याचं काम आम्ही आपल्या मार्फत करत आहोत. आज मंगरूळ पारगाव गटामध्ये स्नेहलताई यांच्याशी गप्पा मारल्या. पुढच्या भागामध्ये अजून दुसऱ्या उमेदवाराशी देखील आपण असाच संवाद साधणार आहोत. समाज दर्पणसाठी सचिन डेरे, मंगरूळ पारगाव.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.